नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी छान असा बघा क खूप सुंदर असं झटपट होणारा नाश्ता आहे. आपल्याला इडली तांदूळ भिजवायची गरज नाही आहे आणि आपण झटपट असा नाश्ता करणार आहोत. तर ह्या सगळ्यात आधी मोठ्या बाउलमध्ये जे आहे तर ते आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, नंतर ज्वारीचं पीठ घेतलं आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर अशा मेजरमेंटने आपण इथे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक गाजर घेतला आहे, एक टमाटा घेतलेला आहे. एक गाजर, एक टमाटा, कांदा, दोन ते तीन मिरच्या. आता आपण आधी सगळ्यात आधी हे एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, नंतर ज्वारीचं पीठ टाकलं आहे, नंतर हे डाळीचं पीठ टाकलं आहे. त्याच्या आधी आपण आता इथे कांदा टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे, दोन मिरच्या, गाजर किसून टाकलेला आहे, टमाटा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं याच्यात टाकून घेतलेलं आहे. आपला इन्स्टंट नाश्ता होणार आहे. अगदी पटकन तुमच्याकडे जर तुम्हाला जर पटकन पाहिजे असेल तर अशा प्रकारे आधी आपल्याला चवीपुरतं तिखट आणि मीठ आणि हळद असं आपण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर जिरं पूड टाकू शकता किंवा अख्खं जिरंसुद्धा आपण याच्यात टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि एक पाणी घेतलेलं आहे. तेवढं पातेलभर पाणी लागणार आहे आपल्याला आणि घट्टसर असं मळ हे करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे असं जसं जसं पाणी लागेल तशा पद्धतीने आपण हे पीठ असं मळून घेणार आहोत. मळून म्हणजे असं आपण घट्टसर असं हे करून घेणार आहोत. हे बघा असं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपण इथे बघा ह्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने आपण इथे हे पूर्ण पातेलभर पाणी आपल्याला ह्या ठिकाणी लागून गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपण इथे द्र हे असं बनवून घेतलेलं आहे. छान असं हे आणि पाच मिनटं बनवून आपण हे बाजूला ठेवणार. बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने इतकं पातळ बनवायचं आहे आणि छान असं असं मुलांना पटकन असा हा नाश्ता येणार आहे, पौष्टिक नाश्ता येणार आहे. त्याच्यात आपल्याला सगळे पिठं येणार आहे. तर इथे आपण एक पॅन ठेवलेला आहे. पॅनवर पॅन अगदी छान असं तापू द्यायचा आहे. खूप तापला का नाही, त्याच्यासाठी आपण इथे पाणी शिंतडून बघितलं म्हणजे पाणी असं तडतडलं की मग आपल्याला इथे डोसा टा करा तयार करायचा आहे किंवा उत्तप्पा करायचा आहे आपल्याला. ह्या तीन पिठांचा आपण हा उत्तप्पा करणार आहोत. अगदी पौष्टिक असा हा उत्तप्पा येणार आहे. मुला मुलांना हा आवडीने मुलं खातील असा हा छान इन्स्टंट नाश्ता येणार आहे. पटकन आपल्याला दुसरं काही करायची गरज येणार नाही आणि हा पटकन आपण आपल्याकडे जे पिठं असतील त्या पिठात आपण करू शकतो. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर त्याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ टाका.
तर मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि आपलं डाळीचं पीठ असं टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर तुमच्याकडे खूप जणांकडे ज्वारी खात नसतील तर ज्वारीचं च्या ऐवजी बाजरीचं पीठ थोडं टाकलं तरी चालेल. अशा पद्धतीने हे बघा असं छान असं हे उत्तप्पा तयार झालेला आहे आणि हा पौष्टिक असा हा उत्तप्पा तयार झाला आहे. माझ्याकडनं तवा थोडासा जास्त गरम झालेला नव्हता आणि मंद आचेवर केला गेलेला होता, पण फुल असं. आणि आपण अगदी तेल कमी वापरणार आहोत, अगं अगदी कमी तेलात हा जर तुम्हाला मुलांना करायचा असेल तर त्याच्यात तुम्ही तूपसुद्धा टाकू शकतात किंवा लोणीसुद्धा लोणीसुद्धा याला लावू शकता. ते बघा अशा पद्धतीने आपला हा छान असा उत्तप्पा तयार झालेला आहे. तीन पिठांचा हा उत्तप्पा तयार झालेला आहे. आपल्याला जर तांदूळाचा वेळ लागत असेल, तांदूळाचं तांदूळ भिजवा, तसं ते तयार करा, तर आपल्याकडे जर नसेल तर अशा पद्धतीने हा मुलांना आपण असा उत्तप्पा तयार करून देऊ शकतो. आपल्या ज्या घरातले पिठं असतात त्याच्याप्रमाणे अशा पद्धतीने हा उत्तप्पा तयार. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असं छान असा हा उत्तप्पा आलेला आहे. बघा अशा पद्धतीने इन्स्टंट मुलांना डब्याला देऊ शकतो. अगदी छान असा आहे आणि मोठ्यांनासुद्धा आपल्याला आवडलं तर नाश्ता आपण असा पटकन असा हा नाश्ता करता येतो. तर तुम्हाला कसा वाटला जरूर मला एक लाईक आणि एक कमेंट करा. फ्री असतं. माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणंसुद्धा फ्री असतं आणि एक लाईक तर झालाच पाहिजे, कारण याच्याने मला उत्साह येतो की हा. तर हे बघा अशा पद्धतीने आपण त्याच्यावर पाणी टाकून बघायचं असतं आणि तो पाणी जर तडतडलं तर आपल्याला असं समजायचं की आपला जो पॅन आहे तो तापलेला आहे. तर हा थोडासा जाडसरच ठेवलेला आहे आपण. अशा पद्धतीने आपण हा उत्तप्पा अगदी छान आणि पौष्टिक. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असं तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकतात. आपण हा ही कैरीची चटणी केली त्याच्याबरोबर खाऊ शकतात किंवा सॉस.